नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज पुन्हा एकदा मी आपल्यासमोर माझं एक चित्रकाव्य सादर करणार आहे. हे चित्रकाव्य काल्पनिक असून या चित्राकडं पाहून माझ्या कविकल्पनेनुसार हे काव्य मी केलेलं आहे. आपला एखादा निष्काळजीपणा दुसऱ्याच्या कसा जीवावर उठतो अशी कल्पना मी माझ्या या कवितेतून केलेली आहे. रस्त्यावर आपल्याला बरेच मुलं प्लॅस्टिकच्या बाटल्या किंवा भंगार गोळा करताना दिसतात. तर या भंगारमध्ये अचानक एखादी स्फोटक वस्तू गेली आपल्या हलगर्जीपणामुळे तर काय होऊ शकतं याची कल्पना मी या कवितेतून केलेली आहे. आणि ही कविता आज दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेली आहे आणि या कवितेला असंख्य कमेंट आलेले आहेत. एक कमेंट तर मला अशी आली की एका वडिलांनी मला लिहिलं आहे की साहेब, तुमची कविता वाचली आणि एवढा अंतर्मुख झालो मी की मी गुटख्याच्या आहारी गेलो आहे, मी गुटखा खातोय आणि तुमची कविता वाचून मला माझ्या मनात कल्पना आली की या गुटखा खाण्यामुळं माझ्या जीवाला काही झालं तर माझ्या दोन मुलांचं कसं होईल आणि म्हणून मी आजच गुटखा सोडण्याचा संकल्प केला आहे. हा अभिप्राय त्याचा वाचून मला एवढा आनंद वाटला आणि माझ्या लेखणीचं चीज झाल्यासारखं वाटलं. तर ऐकूया माझी ही आजची कविता. कवितेचं नाव आहे निष्काळजीपणाचा बळी. आपल्या स्क्रीनवर एक भंगार गोळा करणारा अत्यंत मळक्या अशा कपड्यातला एक छोटासा जीव, छोटासा मुलगा आपल्याला दिसतोय. त्याच्या पाठीवर तेवढीच मळलेली प्लॅस्टिकची पिशवी आहे आणि तो भंगारच्या शोधात फिरतोय. ही कविता ऐकूया आपण. भंगार गोळा करता करता अचानकच स्फोट झाला. भंगार गोळा करता करता अचानकच स्फोट झाला. मी जखमी झालो परंतु त्यात माझा बाबा गेला. मी जखमी झालो परंतु त्यात माझा बाबा गेला. वर्ष झालं या घटनेला किती आधार वाटत होता. वर्ष झालं या घटनेला किती आधार वाटत होता आणि माझ्याकडे पाहून बाबा किती किती नटत होता. आता उगीचच वाटतं मला कुठून तरी बाबा येईल. आता उगीचच भास होतो कुठून तरी बाबा येईल आणि विस्कटलेले माझे केस नीट करून पापा घेईल. त्याचा हात धरून मला सगळीकडे जायचं होतं. त्याचा हात धरून मला सगळीकडे जायचं होतं. त्याने दिलेलं गोळी बिस्किट पुन्हा पुन्हा खायचं होतं. मी बाहेर पडलो की आता आईसारखी झुरत राहते. मी बाहेर पडलो की आता आईसारखी झुरत राहते आणि पुन्हा पुन्हा दारात येऊन सारखी काळजी करत राहते. असताल तिथं सुखी राहा बाबा, काळजी करू नका. असताल तिथं सुखी राहा बाबा, काळजी करू नका. आईला मी खूप जपेल, मनात शंका धरू नका. माझी अपुरी इच्छा आता पुढच्या जन्मी पुरी व्हावी.
माझी अपुरी इच्छा आता पुढच्या जन्मी पुरी व्हावी आणि देवा माझ्या बाबांची एकदा स्वप्नात तरी भेट व्हावी. देवा माझ्या बाबांची एकदा स्वप्नात तरी भेट व्हावी. आणि या शेवटच्या ओळी मी निष्काळजीपणा करणाऱ्या लोकांसाठी लिहिलेल्या आहेत. स्फोटक वस्तू चुकूनही कुणी कचऱ्यात टाकत जाऊ नये. स्फोटक वस्तू चुकूनही कुणी कचऱ्यात टाकत जाऊ नये आणि माझ्यासारखंच बापा वाचून कुणी अजून पोरकं होऊ नये. माझ्यासारखंच बापा वाचून कुणी अजून पोरकं होऊ नये. धन्यवाद. माझी ही अत्यंत हृदयस्पर्शी अशी कविता की ज्याला शेकडो कमेंट आज आलेले आहेत, ही कविता आपल्याला नक्कीच आवडेल असा मला विश्वास वाटतोय. माझ्या या कवितेला, माझ्या या यूट्यूब चॅनलला शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि हो, अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.